बेचैनी कामावरून पुढं
फटाफट. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आज आम्ही फिरायला आलो होतो. तर इकडे आपली गाडी लावली आणि त्याच्यानंतर आम्ही ऊन आहे ना त्याच्यामुळं थंडा प्यायचं मन केलं आणि तिकडे जाऊन आम्ही दुकानामध्ये थंडा घेतला थम्सअप. तर आता पिण्यासाठी आपल्याला एका झाडाजवळ जायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे दिसत असेल झाड मागे आहे पाठीमागे, तर ह्या झाडाच्या पाठीमागे आपल्याला थंडा प्यायचा आहे, म्हणजे ह्या झाडाच्या सावलीमध्ये आपल्याला थम्सअप प्यायचा आहे. तर आता इथं जाऊन आपण मस्तपैकी थोडा आराम करू आणि ऊन पण भरपूर लागत होतं त्याच्यामुळं आता आपण ह्या झाडाजवळ थोडं विश्राम करूया. तर मित्रांनो म्हटलं इथं एक ब्लॉग शूट करू, त्याच्यानंतर मस्तपैकी थंडा बिंडा आपण पिऊया. आणि पहा इकडे मित्र पण आहेत आपले आणि थम्सअप पण शंभरवाला आणला आहे. तर इथं आपण पिऊया मस्तपैकी, थोडं शांत वातावरणामध्ये एन्जॉय करायचं आहे मित्रांनो थोडा.
पिऊया एकदम मस्त. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा
तर आपण लगेच आता प्यायला सुरुवात करणार आहोत.
आहोत.
तर मित्रांनो आता आपण थंडा पियाचा आहे, आपल्याला थंडा प्यायचा आहे. तर आम्ही आता थंडा पिणार आहोत. चल घे, मस्तपैकी थोडं गार मन करायचं आहे ना, त्याच्यामुळं इथं आता थोडं आपण बसून थंडा पिऊया. चलो दे दो एक एक फुल प्याक बास. हम्म चल घे रे. हम्म. तर मस्त मित्रांनो गार आहे एकदम, थोडं जीव असा एकदम मस्त गारगार वाटतो मित्रांनो. तर आता आपण थंडा पिणार आहोत. आता अर्धा तर झाला, फक्त अर्धा राहिला. चार माणसं आणलं एक म्हणजे काहीच नाही, पण तीन माणसं राहिले ना तर एक थंडा खूप जीवावर येतो प्यायला. आ, मस्त थोडं आता गारगार वाटतंय थोडं, म्हणजे थंडा पिल्याशिवाय थोडं चांगलं वाटत नाही ना. आ.
कसा कर गार का नाही?
एकदम गार.
<laughs>
दे.
तू मानलं कसा वाटला थंडा?
एकदम खतरनाक.
तुला रा
मस्त, जबरदस्त.
मस्त, मला इथे ना
किती किपे
बास. चला सगळं अजून प्या, दाबून प्या बास. मला आता दोनच बास.
माझा तिसरा चालू आहे. धर मग का नाही पीस? नाही.
तर मित्रांनो आता थंडा बिंडा पिऊन झाला आणि आता थोडं आम्हाला एन्जॉय करायचं आहे, कारण आता थोडं गारगार वाटतंय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता आम्ही वरती जातो आणि वरती एन्जॉय करतो थोडं.
काय रे? काय रे?
तर आता आपण चढूया झाडावर
काही नाही. हम्म. मग काय? बेचैनी. कामावरून पुढं
फटाफट.
दिसतीस.
तर मित्रांनो थोडा मला वेगळं झालं आणि उडी मारली खाली. तर परत चढूया, परत प्रयत्न करूया.
तंगडा मुडी परत करूया.
इकडे ये.
हे फांदीला जाईये हे खालचे.
ते सांगा हे.
<laughs> तर आता सक्सेस झालो मित्रांनो चढायला आणि मगाशी थोडं उडी मारली खाली, बॅलन्स चुकला, बॅलन्स हा ना इकडे जरा.
<laughs>
तर मित्रांनो आता आम्ही झाडावर आहोत आणि तुम्हाला झाडावरचा नेचर कसा दिसतो ते पहा मित्रांनो. अं, आता थोडं चांगलं फील होतंय, म्हणजे गारगार मस्तपैकी असं. आता आम्ही तिघही झाडावर चढलो आणि थोडं आता एन्जॉय करायचा म्हटलं थंडा बिंडा पिऊन. तर तुम्हाला पहा किती वरती आहोत ते पण तुम्हाला दिसत असेल आणि पाहू शकता मस्तपैकी. <laughs> पाय रे, हाय कर.
हाय.
<laughs>
हॅलो, काय रे?
काय रे आता?
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल खूप मोठं झाड आहे.
हम्म?
मोठं झाड आहे म्हणजे थोडं लहान लहानच आहे, बारीक आहे, पण मग खेळायला उछलकूद करायला थोडं एकदम मस्तच आहे असं सांगायला पाहिजे.
काय रे? हा, काय सांगतोस?
तर पहा तुम्ही कसं नेचर दिसतं, कसं काय ते तुम्ही पाहू शकता ब्लॉग्समध्ये.
हो, घरी नाही ये. अंडा आहे रे काकू.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा,
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच.
काय सांगतोस?
जय हिंद, वंदे मातरम.
नाही रे, ते काय तिला.